आज राज्यात नेमक्या कोणकोणत्या विधानांनी काय काय पडसाद उमटलेले आहेत बघणार आहोत या विशेष बातमीपत्रात Bite Cut to Cut. Bhajap काचेच्या घरात राहत नाही, हमारे ऊपर पत्थर फेकने का प्रयास मत करो, मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना सल्ला.
त्यांनी त्याच्यावरही प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. त्यांना मी सांगतो, भारतीय जनता पार्टी काचेच्या घरात राहत नाही. हमारे ऊपर पत्थर फेकने का प्रयास मत करो. मला पहिल्या दिवशी माहिती होतं की आपण ज्या वेळेस कार्यालयाकरता जागा घेऊ, काही नतद्रष्ट लोक बसलेलेच आहेत, रोज ते प्रश्न विचारतील. त्यामुळे मी पहिल्या दिवशी मनोजला सांगितलं होतं, मनोज सरकारी जागा नको, जी जागा आहे ती विकत घेऊ.
स्वतःचे पैसे खर्च करून जागा घेतली, जागा बळकावण्याची सवय असणाऱ्यांनी बोलूच नये, मुख्यमंत्री फडणवीसांची विरोधकांवर टीका.
सगळ्या परवानग्या घेत, सगळ्या प्रकारचे पब्लिक नोटिफिकेशन असेल, नोटिसेस पाठवणं असेल, जे जे करावं लागतं ही प्रत्येक गोष्ट करून भारतीय जनता पक्षाने स्वतःचे पैसे खर्च करून ही जागा विकत घेतलेली जागा आहे. त्यामुळे ज्या लोकांना जागा बळकवण्याची सवय आहे त्यांनी आम्हाला प्रश्न विचारू नये, हे अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो.
पराभव होण्याआधीच नरेटिव्ह तयार करण्याचं विरोधकांचं काम, दोनदा मतदान केलं हे दाखवून द्या, मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांना आव्हान.
असं आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं की हे कव्हर फायरिंग आहे. त्यांना हे माहिती आहे की या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून कव्हर फायरिंग म्हणून आधीच अशा प्रकारचं वातावरण ते तयार करतायत की बाबा बघा आम्ही हारलो, याचं कारण हे आहे, आम्ही तर तेव्हाच म्हणालो होतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मतदार याद्यांच्या संदर्भात आम्ही पण वारंवार भूमिका मांडलेली आहे. डुप्लिकेट नावांच्या संदर्भातही आम्ही भूमिका मांडलेली आहे. महत्त्वाचं काय आहे, तुम्ही हे दाखवलं पाहिजे.
मित्र म्हणजे कुबड्या नाही, विरोधकांना मित्राचा अर्थच समजला नाही, मुख्यमंत्री फडणवीसांची विरोधी पक्षावर टीका.
100% खरं आहे, त्यात काय चूक आहे, वाईट काय?
नाही, पण ठाकरेंनी टीका केली,
सर,
हा,
ठाकरेंच्या पक्षाने, की कुबड्या घेऊनच तुम्ही सत्तेमध्ये आला.
डॉक्टर, महिला डॉक्टर,
त्यांना कुबड्यांचा अर्थ कळत नाही. त्यांना जर अर्थ कळला असता तर त्यांची अशी अवस्था झाली नसती.
सर, महिला डॉक्टर
फलटण प्रकरणात काही आरोप करण्याचं काम सुरू आहे, ज्यांना नाही कळत ते देखील आरोप करतायत, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया.
आहे तो सुद्धा बदलण्यात आल्याचा आरोप केला जातो आहे.
असं आहे, काहीही आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि ज्याला काही माहिती नाही असेही लोक आरोप करतायत. मला असं वाटतं की अशा संवेदनशील विषयाचं Rajkaran करणारे हे दुर्दैवी लोक आहेत.
कारण त्यांना मला असं वाटतं की लाईमलाईटमध्ये राहायचं आहे, पण लाईमलाईटमध्ये राहण्याकरता एका गरीब बिचाऱ्या आमच्या डॉक्टर भगिनीच्या मृत्यूचं भांडवल का करता? मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही, कडक कारवाई होणार. कोणाची चूक असू द्या, त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
धनंजय मुंडेंनी घेतली महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट. आत्महत्या नसून हत्याच असल्याचा कुटुंबियांचा दावा.
आजही या क्षणाला या कुटुंबातला कुठलाही व्यक्ती हे मानायला तयार नाही की डॉक्टर संपदानी आत्महत्या केली, कारण 2 दिवस अगोदर संपदाने आपल्या लहान भावाला फोनवरती सांगितलं की कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, पीजीसाठी ते पुढे लागणार आहे. 2 दिवस अगोदर जर एक डॉक्टर स्वतः आपल्या लहान भावाला सांगते की मला पीजी करायची आहे, ती डॉक्टर आत्महत्या करू शकत नाही. त्यामुळं जसा घरच्यांचा या ठिकाणी समज आहे की ही हत्या कडून आणलेली आहे, त्याची चौकशी पूर्णपणाने झाली पाहिजे. मी या अगोदरही या घटनेच्या बाबतीमध्ये स्पष्टपणानं माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की या ठिकाणी SIT नेमावी,
दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नावर सुनावणीची तारीख आता निश्चित झाली आहे. 21 जानेवारी 2026 ला ही सुनावणी होणार आहे. अनेक वर्षांपासून ही सुनावणी प्रलंबित होती. महाराष्ट्र आणि कर्नाटकचं या सुनावणीकडे लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं 2004 मध्ये खरं तर ही सुनावणी या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि आता आपण बघतोय 21 जानेवारी 2026 रोजी या प्रकरणातली सुनावणी होणार आहे. सीमा प्रश्नावरील सुनावणीची तारीख आता निश्चित झालेली आहे. आणि पुन्हा एकदा बघूया Bite cut to cut. Phaltan प्रकरणातील महिला डॉक्टरला न्याय मिळवून देणार धनंजय मुंडे यांचं कुटुंबियांना आश्वासन.
त्यांची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि आत्ता सुद्धा जे काम करतायत या तपासामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांचे CDR काढले पाहिजेत. इथं तर सरळ सरळ खासदाराच्या 2 PAचा संबंध जोडला गेलाय. आता तरी बीड जिल्ह्याचे हे तुम्ही माध्यम आपल्या या भगिनीला न्याय देणार आहात का? का पुन्हा हा माध्यम या बीड जिल्ह्याची बदनामी करणार, पुन्हा भगिनीची आमच्या इबरत काढणार?
महिला डॉक्टरची हॉटेलमध्ये हत्या केली, डॉक्टरचं कुटुंबीय येईपर्यंत वाट का पाहिली नाही? शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप.
जर तिचा रूम आहे, जनरली आपलं जिथं घर असतं तिथे आपण हॉटेल घेत नाही, तिथे ती घर करून राहते, मग ती रात्री 1 वाजता हॉटेलवर गेलीच का? ज्या हॉटेलवर गेली ते हॉटेल नेमकं रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं कसं? कारण दिलीप भोसले हा आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असू शकतो भाजपकडून. माझं पुढे असं म्हणणं आहे की ती डेड बॉडी हलवण्याची त्यांनी घाई का केली? या सगळ्या FIRमध्ये एवढी सगळी तिची 4 पानी पत्रांची तक्रार असताना दोनच नावं पुन्हा पुन्हा का घेतली जात आहेत? मी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेण्याला काही कारणं आहेत.
रणजित सिंग नाईक निंबाळकर हे ऊसतोड कामगार उचलून आणून वसुली करायचे, मेंटली टॉर्चर करायचे आणि मारहाण करायचे, सुषमा अंधारेंचा गंभीर आरोप.
मला असं वाटतं की रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर सुद्धा तीच कलमं लागली पाहिजे जी कलमं आत्ता बदने आणि यांच्यावर लागलेली आहेत, कारण बदने आणि बनकर या दोघांच्या बसचं ते काम नाही. माझं असं म्हणणं आहे की याच्यात अनेक लोक आहेत, 15पेक्षा जास्त आरोपी आहेत. ठळक मानाने Doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Dhas, API Jaypatre, PSI Patil, Gopal Badne, Ranjitsinh Naik Nimbalkar, Prashant Bankar आणि यांच्यासह अजून काही नावं निघू शकतील, दिलीप भोसले, या सगळ्या लोकांना चौकशीच्या कक्षेत आणा.
तर राजकीय सूडभावनेतनं हगवणे कुटुंबाचा छळ केल्याचा मेहबूब शेख यांचा आरोप.
ते काय SP आहे का आरोग्यमंत्री आहे? पोलिसांनी कोणत्या अधिकाऱ्यांनी माझ्या खासदाराकडे तक्रार केली? म्हणजे पोलीस कुणाचे घरगडी असल्यासारखे काम करतायत हे यातून दिसून येतं. 10 मिनिटात त्यांचे PA तिथं येऊन फोन जोडून देतात. म्हणजे आपल्या फोनहून आपण दुसऱ्याला बोलायचं नाही, शिवीगाळी करायची, दम द्यायचा, तर स्वतःच्या PAचा फोन त्या ठिकाणी अधिकाऱ्याच्या कानाला लावायचा, म्हणजे ते बाहेर रेकॉर्डिंग कुठे गेली नाही पाहिजे. हा नवीन फलटण पॅटर्न आता त्या ठिकाणी ह्यांनी तयार केला वाटतं.
सुसाईड नोटवरील अक्षरात खाडाखोड वाटते, पोलिसांनी सखोल चौकशी करावी, माजी आमदार भीमराव धोंडेंची मागणी. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात नवं वळण.
ती केवळ बीडची आहे म्हणून काही लोक तिचा द्वेष करत होते. मग आत्महत्या केली का खून केला हे तपासण्याची गरज आहे. पोलिसनी याच्यात लक्ष द्यावं, शासनाने SIT स्थापन करावी, योग्य ती चौकशी करून जो कोणी याच्यामध्ये गुन्हेगार असेल त्याला कठोर शासन हे झालंच पाहिजे. कारण ही आमची बीडची मुलगी आहे, ते आम्हाला सर्वांना आमच्या जीव का प्राण वाटतो तिच्याबद्दल, आणि तिच्यावर असा अन्याय, एका सामान्य कुटुंबातून शिकलेली ही मुलगी एवढ्या चांगल्या शिक्षण तिने घेऊन उच्च शिक्षण पूर्ण केलं, तिला चांगली सरकारी सेवा ती करत असताना खरं म्हणजे जाणीवपूर्वक कुणीतरी हे कृत्य केलेलं आहे असं दिसतं. म्हणून परत एकदा अशी माझी मागणी आहे, SIT स्थापन करावी आणि कठोरात कठोर कारवाई ह्या संबंधित जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर करावी.
फलटण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, दोषी अधिकाऱ्यांवर दयामाया दाखवू नका, माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांची मागणी.
डॉक्टर मुलीचा प्राण गेला, ज्या लोकांनी तिला सतवलं, अत्याचार केला, जुलूम केला आणि आत्महत्या करण्यासाठी ज्या प्रवृत्त ज्यांनी केलं, पोलीस प्रशासन आणि प्रशासन आणि सरकार याची ही नैतिक जबाबदारी आहे. ती नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यात सखोल तपास करून जे कोणी आता प्रत्यक्षात सापडलेले असतील का त्याच्या मागचे सूत्रधार कोणी असतील, दबावण्याचा प्रयत्न, त्याचा तपास झाला पाहिजे. याचा सखोल तपास करून शक्य असेल तर SITच्या मार्फत तपास करून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
तर रुपाली चाकणकरांनी दिली जिल्हा रुग्णालयाला भेट, आत्महत्या करेन असं महिला डॉक्टरनं बनकरला सांगितलं, रुपाली चाकणकरांची माहिती.
असलं तरी ते आरोपी म्हणूनच आता पोलीस तपास करतात आहे. सुरुवातीपासून आपण पाहत आहे, 2 दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. याच्यामध्ये CDR असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल, या अनुषंगाने ही कारवाई होईल. गुन्हेसुद्धा नोंद झालेले आहेत, त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. याच्यामध्ये स्वतः SP असेल, DYSP असतील, सायबर असेल, हे सगळे एकत्रितरित्या ह्या घटनेचा तपास करतात. आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे. आम्ही दररोज त्याचे अपडेट घेतो. त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या त्या पोलीस विभागाला आम्ही केलेल्या आहेत.
4 वेळा अत्याचारासंदर्भात लोकेशन पाहिलं जाईल, महिलेचा जानेवारी मार्च दरम्यान बदनेशी संवाद, रुपाली चाकणकरांची माहिती.
आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकरते की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे, अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता ह्या CDRच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल. पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की PM report काही करून आजच मिळवावा, आज किंवा उद्यापर्यंत PM report आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर अजून येतील. पण
तरुणीच्या सुसाईड नोटमधनं सत्य काय ते समोर आलंय, सरकारनं त्यात लक्ष घालावं, जितेंद्र आव्हाडांची मागणी.
सरकारी यंत्रणेच्या छळवादामुळे जेव्हा एखादी ऊसतोड कामगारांनी आपला घाम गाळून मोठं केलेले पोरगी जी डॉक्टर झाली, ती जेव्हा छळाला कंटाळून आत्महत्या करते आणि सुसाईड नोट लिहून ठेवते आणि त्याच्यात त्या नोटच्या माध्यमातलं उंगली निर्देश करते की कोण कोण ह्या माझ्या छळात सहभागी आहे. इन्स्टिट्यूशनल मर्डर म्हणजे संस्थात्मक हत्या आहे ती. आणि दुर्दैवी आहे की एका गरीब घरातनं, बीडसारख्या जिल्ह्यातील अतिशय छोट्या गावातनं एका ऊसतोड कामगाराची पोरगी आपल्या बुद्धीच्या जोरावरती डॉक्टर होते आणि अखेरीस तिला अशा मृत्यूला सामोरे जावे लागते. महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे.
राष्ट्रवादी पक्ष हा पवारांनी जपलेला पक्ष आहे. जे सोडून गेले ते असे प्रकार करून पक्षाचे 12 वाजवून टाकतात. जितेंद्र आव्हाडांची अजित पवार गटावर टीका.
मी तो व्हिडिओ काय बघितला नाही, पण लावणीची संस्कृती कदाचित ते जपत असतील, चौफुल्याचे संबंध जपत असतील. म्हणजे ज्या पक्षाला पवार साहेबांनी हाताखांद्यावर वाढवलं, जो पक्ष घराघरात आपला पक्ष म्हणून लोकांनी नेला, घड्याळ निशाणी घराघरापर्यंत गेली, तो एक तो चोरून नेला आणि त्या चोरलेल्या पक्षाच्या कार्यालयात काय कुठली लावणी म्हणाले, त्या पक्षाचेच 12 वाजवून टाकले. हे वाईट या गोष्टीचं वाटतं.
अतिशय अस्वस्थ करणारा हा व्हिडिओ आहे. कार्यालयात अशा प्रकारचं कृत्य दुर्दैवी, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया.
अतिशय अस्वस्थ करणारी तो व्हिडिओ आहे, कारण का आम्ही राजकीय पक्ष आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी, धोरण ठरवण्यासाठी तो पक्ष. त्याचबरोबर महाराष्ट्रात आज शेतकरी किती अस्वस्थ आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे महाराष्ट्रात आज. आणि तेव्हा हा एका राजकीय पक्षाचा असा व्हिडिओ येतो, हे प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणार आहे.
पुण्यातील जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द. जोवर व्यवहार रद्द होऊन विद्यार्थी बोर्डिंगमध्ये येत नाही तोवर आंदोलन सुरू ठेवू, जैन मुनींचा इशारा.
जब तक यहाँ हॉस्टल में पुनः बच्चे आकर के उनकी पढ़ाई शुरू नहीं होती है तब तक हमारा आंदोलन पीछे हटने वाला नहीं है। अब ये शुरुआत है, एक पहला मंगलाचरण हुआ है, उसके लिए मैं उनको सभी के लिए आशीर्वाद दूंगा। पर मोर्चा जोरदार ढंग से पूरे देश में निकलना ही चाहिए। हमारी लड़ाई सरकार से नहीं है, हमारी लड़ाई हमारी किसी पक्ष से नहीं है। हमारी लड़ाई जो है वो भ्रष्टाचार से है, अत्याचार से है, शोषण से है, अन्याय से, अधर्म से है।
दरम्यान गोखले बिल्डरचं नाव जागेवरून कमी होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार, अशी भूमिका राजू शेट्टींनी घेतली आहे.
की जोपर्यंत सध्या कागदोपत्री जर विचार केला तर जी मालमत्ता गोखले डेव्हलपर्सच्या नावानं आहे, कारण खरेदीपत्र झालेलं आहे, ते खरेदीपत्र पूर्णपणे रद्द होऊन प्रॉपर्टी कार्डावर HND बोर्डिंगचं नाव जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आमचा लढा संपत नाही. एक पाऊल पुढे टाकलंय गोखले डेव्हलपर्सनी की आम्हाला तो व्यवहार रद्द करायचा. आता ट्रस्टींनी सुद्धा पुढे आलं पाहिजे आणि तो व्यवहार रद्द केला पाहिजे आणि सरकारनं त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे.